Hello everyone, welcome back to my YouTube channel. So guys, लय दिवसानंतर ब्लॉग आणि आज आम्ही चाललो सगळी पुन्हा एकदा डबल एकविरेला. सो कोण कोण आहे तुम्हाला दाखवते आता. ही सगळी मंडळी फक्त हा झाला. चला चला म्हणू शेट, कसं वाटतंय? आम्ही गेलेलो आपण फॅन नवीन ऍड झालेले आहेत. अण्णा आहे, एकच गाडी आहे. ताईसा नाही, मागं ताईसा होत्या, आता ताईसा नाही. तर चला जाऊया. शिफ्टिंग. ए चल मान्या, पुरं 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 आहे मी. चला गाईस, निघलो आम्ही आता गाडीत बस.
High quality generic medicine.
So guys, आता आम्ही आलो इथं सीएनजी भरायला. गाडी गेली आमची तिकडं. सगळे इकडं उभे आहेत आमची माणसा सगळी. सो आता सीएनजी वगैरे भरताव आणि एकच गाडी आहे यावेळेस. हे बघा इकडे आमची माणसं उभे आहेत. माणसं कमी आहेत मागच्या वेळेपेक्षा, ताईसा नाही. आणि ताईसांची वरती तीन माणसं फक्त वारली. सो आता गाडीत सीएनजी भरते तर आम्ही इथे थांबलो. आणि लय ऊन आहे. मला वाटलं का थोडा थोडा पाऊस पडेल, पण पावसात आज काहीच नामोनिशान नाही ना. आज सगळ्यांचं म्हणजे असं थोडंसं गाडीन गर्दी वाटते ना र. आम्हाला गर्दी आहे पुढं, कारण की तो एक माणूस तो वारला, दोन तीन. तर चला डायरेक्ट आता गेल्यावर भेटूया. बघू आता कुठं थांबलो पुढं तर घरी, नाही तर डायरेक्ट गेल्यावर भेटू. चला आली आमची गाडी. ए चल मान्या, चला आता बसूया आपण गाडी. ते साईडची जाय मान्या.
Your life, जिसे टेन डेज में फाइव मिलियन से ज्यादा लोगों ने कर लिया है विजिट. क्या आपने किया?
बसायला पुण्या नाही बसा पटापट चला. हॅलो हॅलो मन्या, चला बसा बसा जा चला.
बाय.
आता इथे टाकायला हवा आणि बसली मंडळी. ओके, आम्ही बाहेर आलो. त्या पोऱ्याला निसता स्नॅप लागते इकडे बघा. फोन घेतलाय नवीन, निस्ती चॅटिंग, निसता स्नॅप. तो गाईस फायनली पोचलो आणि रास गर्दी आहे. रास म्हणजे रास गर्दी आहे आज, बघू शकता. आणि एक दोन एक दीड तास तर आमचा ट्रॅफिक मध्ये गेला, रास गर्दी आहे. सो आता वरती जाऊ आता आणि बघूया काय आला.
काटाला आले.
मग काय आवरा टाइमपास झाला.
मग त्यात ना
तू नाही वरती बघू आता कोण कोण वरती येते ना कोण कोण नाही.
आई बघ ना. नाही.
रास गर्दी आहे आज, संडे बोलल्यावर रास गर्दी.
आता मम्मीच वरती येते का नाही बघूया. चला ए तांबा. सो गाईस चला आता आम्ही चाललो. रास गर्दी आहे आज, अख्खा गजबजलाय डोंगर. जसं का पालखीची वाईब येतंय, पण भारी वाटतंय. बघूया आता दर्शन आता कसं आहे. चला मंडळी मंडळी चला बघूया आता. चला कसं हाय प्रोसेसिंग. ट्रॅफिक मध्ये आमचा दीड तास गेला काही इथंशी कामानीच्या पुढे आलो तेव्हा. चला रे चला मंडळी. गाईस रास गर्दी आहे आज, हे बघू शकता.
ए ओटी घ्या शेट, ओ शेट ओटी घ्या.
पायथा देवीचा झालेला आहे दर्शन. तर चला जाऊया वरती आता बघू. चला कुठं आहे? चला गाईस पायथा देवीचा झाला मंदिर, आपलं पायथा देवीचं दर्शन झाला, आता जायचं वरती.
थांबा ना, खायचं बघितलं पहिला.
चला चला गाईस आता आम्ही चराची गर्दी
पौर्णिमा पूर्ण उदे.
आणि वर्षी आम्हाला असा मेसेज आलाय का रास लाईन आहे बाहेरपर्यंत. बघूया आता काय. बघा गर्दी किती आहे, पूर्ण भरला आहे. तर जाऊया चल. चाल पुरं तेवढी दिला. मम्मी काय करते तर काय करता येताव येताव का?
तिथनं निघ तुमचं हाली होता.
चला
आमच्या इथे एक फोटो काढ ना.
कारते. चला आता वरती जाऊया, बघूया कसं आहे वातावरण. जाऊ जाऊ. चला ही दोघा चालली. हा
मम्मी थांब, मम्मी थांब,
दे दे तुझा.
थांब मम्मी.
मम्मीचा चालली खाली, तिने येत वरती आता. तर चला जावा.
आई मग फोन कोणच्या फोन करा आहे तुमच्या इथेच आहे.
गावऱ्याचं गावऱ्यावर पण आहे, मान्यावा आहे, निजावा आहे.
स्विच ऑफ आहे.
कोणचा वरच्या दुसरा एक निरोप आलाय का मधीन वाटणच लय गर्दी आहे. सो बघून आम्ही येत आहो कसा वातावरण आहे. जर जावायला भेटला तर जाऊ वरती, पण ट्राय करू वरती जावाचं. दर्शनाचं तर नाही पण बघूया. तर इथं काम चालू आहे पायऱ्यांचा, सो थोडंफार हे होत आहे.
काकड्या घेऊन फसू नका, काकडी झालाचे.
फायनली आलो, एवढ्या स्ट्रगलच्या नंतर आलो गाईस. बघू गर्दी बघू शकता. एक तास एक तास जास्त अजून खाली उतरायचा आहे. चला आलो आता. असं का कॅमेरा तर असा म्हणजे पाय पाय खाली.
पन्नास वाले देऊ का ओटी वगैरे काय?
गाईस आलो फायनली दर्शनाला. दर्शन तर घेणार नाही मी. चला, कसा वाटला स्ट्रगल? आमची कोणच आले नाही, फक्त आम्ही दोघाच आलो. बघूया आता खाली गेला बोल बोलणार नाहीत आम्हाला. हे बघा फायनली या बघा सत्य आलतो. फायनली आलो, आईचा कलर दिसला. तुम्हाला गर्दी मी तशी दाखवली नाही, फोन म्हणजे काढायची पण एवढी नव्हती, आवड गर्दी होती. आरती वगैरे झाली असेल आता कधी. सो गाईज फायनली आलो माऊलीच्या दर्शनाला आलो यार. दाखव काही जण व्हिडिओ कॉल केलाय, दाखव. हे बघा व्हिडिओ कॉलवर दर्शन. एक नंबर वाईब आहे, गर्दी असली तरी वाईब. आणि हे बघ, हे बघ एक नंबर, एक नंबर, एक नंबर वाईब आहे. चला आता दर्शन तर पिशी घेऊया पुढची मुख दर्शन. बघा गर्दी बघा किती आहे, राज गर्दी आहे. दर्शन होते पटापट, पण नको ना आता राज लेट होईल. तिथं दर्शनला नाही जाऊन तिथं तिकीट लागतोय. सो सो गाईज आता दर्शन वगैरे आम्ही केला मुख दर्शन. इथून चाललो आता खाली, फोटो वगैरे काढलं. आता इथून गर्दी बघा, इथून दर्शनाला लाईन आहे इथून तेवढी. अजून इकडं गर्दी आहे, बघूया. चला आता खाली जायचं आता जेवायला. चला लय गर्दी आहे काय माझे पागल येऊ.
आता काहीतरी भेटतं. आता काही थंडा बिंडा पिता बघूया. दुकान कधी आहे दुकान? काय घेतो बोल? काहीतरी पिता होता लय मगज बसून पाणीच पिला नाही. स्प्राईट घे नाही तर आम्ही घेतो एक दोन स्प्राईट द्या, स्प्राईट द्या ये दोन.
कोणतं तरी घ्यायचं.
बरा वाटला
पैसे
कितीला?
कोणतं सुट्ट पैसे
तीसला, तीस रुपयाला इथं. वा वा बघा कसला तीस रुपयाला. आमच्या इकडे वीसला भेटतात.
आमच्याकडे वीसला आहे.
खाली पण वीसला आहे आमच्या इकडे.
आमच्याकडे आम्हाला.
खाली गावात.
आमच्याकडे का वीसला आहे, तुमच्याकडे तीसला आहे.
अरे बाळा, खाली गावात वीसलाच आहे आमच्या गावात, पण वरती डोंगराव.
मग काय आलं वरती असं तरी उलट वरती आम्ही वर आवरी धरून येतो.
हा, आणि आम्हाला नाही. घे बरं, मला काय सांग.
हा गाईस फायनली आलो एकदाचा खाली उतारलो. आता येत आलेस काहीच गर्दी नव्हती, मग आणि येत आलेस पण रास गर्दी होती. आलो एकदाचा.
चष्मे बघायचे.
चला गाईस दमलोन पक्का. पोलीस बघा आमचा गुड बॉय. कोणच नव्हता, आम्ही दोघाच गेलतो वरती. बरा वाटला, नाही तर आवरे लांब येऊन इकडं आवरे लांब येऊन दर्शन असतं आला तर लय वेगळा वाटला असता, पण वरती गेल्यावर आवरा भारी वाटला ना. काय विचारू नका. तू कशी आहे इथे आता फोन कर. पायांची कोष्ट निघायची पाली आमची. ह्याने उन्हे चप्पल नाही मी नाही जाता वेळेस काही नाही वाटला, आता येता वेळेस हवा बसते झाला. तेव्हा लोका इकून बिकून शेतान इशी आम्ही बोललो शॉर्टकट येऊ, पण आरशी दादा आमचा बोलला जिशी आलो तिशीच जा. आणि ही बॉटल इथं तीस रुपयाला आहे, वरती आहे म्हणून. हा इथं तीस रुपयाला. मी बोललो मला चाळीस रुपयेच परत का देतोय, साठ रुपये द्यावा होतं तर साठ रुपयाच्या दोन साठ रुपयाच्या. काही आलो आणि कुठं आहे पण पत्त्याने माग मागच्या वेळेला जिथे जागा घेतली तिथंच सांगतात. आणि हीच ती जागा इशी सरलेलो आहे पोरा दोन तीन आम्हीच आम्हीच सरलेलो. पण इथं दूर दूर तक नाही दिख रहे हे हो. तिथं वासावा गेलं कुठं आहे अख्खा डोंगर गजबजलाच. काय नाही अड्डा टाकला ते आपण माहित नाही कुठं आली. गेल्या टायमाला तर आमची मला वाटते तिथं जागा होती तिथं.
तशी आमची जागा होती गेल्या टायमाला, कुठं टाकलाय काय माहिती अड्डा. आणि मग आता डोंगर करून तर चक्कर येतंय.
काम आहे.
नाही मग काय खपतीन काय बोल.
ते बटाटा दे.
हा अरे आरशा तो घे.
ते ते- तू बटाटा दे त्यातली. नाही ते
भात मी शिजवून जेलतो.
हो किती खोटा. तो मटन मटन
ह्यो काय आहे?
पोरे हे ऑप्शन इकडं.
आणि तो चिकन.
चिकन. आणि ती इकडे आम्हाला ते खावाला.
थांब मम्मी सोबत
पप्पाला ते देणारच नाही.
गरम कर तिला जराशी.
आता काला गरम बघू काय उघड. हम्म आम्ही खाऊ दे माकरीशी खावा.
नाही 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 करत गे.
यो तो यो तो आला नाही वरती पांड्या. या काही जवाला माझा टाट आहे ना, माझा टाट का कोणता टाट आहे? ओके माझा टाट आला काहीच या जेवाला. आपला युट्यूब आणि चिकनचा चिकनचा दाद्यो साहेब सगळी इथे बसली जेवायला. बसू दे, चांगली जागा भेटली दादा. या गाईस जेवाला. म्हणा आणि म्हणया म्हणा नाही
तर आता ही जेवायला बसलेले आहेत. यो ब्लॉगर, ही ही बेबी, यो रेयांश, यो दाद्या आणि यो मीत, आमचा टकलू शेट.
गाईज आता आम्ही जेवलो. अरे त्यांनी हिंडाला त्यांचं ते सामान तिकडं काय करतीन पॅक. आम्ही तर चाललो. आणि इशी धबधबा बघा, नीट चाला र. चला बाबा. आई बाई माझी जोक जाते इथं. चला जेवलो मस्त दाबून. चला आता जाऊ खरे खरे. गाईज आता मस्त पाऊस उठावला. काय काय घेतला रे म्हणून? हे बघा आम्ही घेतली शॉपिंग केली. चला आवरा घेतला आम्ही आमचा आम्हाला. आता आमचा काम झाला. अरे पाऊस पडला पाहिजे ना रे. पा बघ ना कसला भारी वाटतंय मी. आता वर्षी एक नंबर दिसत. काय काय घेतला हो? याला किंडर जॉय खाला पाहिजे तो. कोणी कोणा पाहिजे तो? भाच्यासला ते भाच्यासला काही ना काही लागतं यूज. तुम्ही काय घेतलास? अय बाय तुम्ही काय घेतली?
काहीच नाही, काहीच नाही भेटत मला काही चांगला.
हे बघा आम्ही आवरा म्हणू काय काय घेतलास तुम्ही?
चिकन घेतले आणि ती बर्फी घेतली.
हा आवरी शॉपिंग केली कोणा कोणा?
ती मना आणि अण्णा नाना.
हा ओके अण्णाचा ना मग राहू दे राहू दे. आम्ही मी माझ्यासाठी आणि गावऱ्याचे दोघांचे आम्ही. आणि काय एक नंबर व्ह्यू. पाऊस पडला पाहिजे म्हणे. तिकडे झेंड्याचे तिकडे बघ ना, तो बघ. अरे याला काय पाहिजे याला?
ए वाघोबा, तुला काय पाहिजे? घे चल, काय पाहिजे असला तर.
कितीला तो किंडर जॉय घेतला त्यांनी.
चाललाय त्याचं किंडर जाय. इकडं व आतमध्ये व, वरती व.
एक नंबर.
हे आता वर्षी कसला व्ह्यू दिसतो. चला गाईज, आता आमची आली गाडी, आता बसतो आम्ही गाडी. चलो आले आमची पब्लिक सगळं. चलो आ गई गाडी. चला गाईज, आली आमची फायनली गाडी. बसा बसा मंडळी. ही सगळी मागची मंडळी बसतोय, आम्ही पुढची मंडळी.
चल
कोंबऱ्या पा. चला आई माऊलीचा उदो उदो डबल येऊ तेव्हा दर्शन बिर्शन वगैरे मस्त करू.
आम्ही नाही आला.
मम्मीला तर वरती पण यायला भेटला नाही ना. आता काय एक नंबर असा वाईब झाली. चला बसा तू बस.
मामा सरव
शिफ्टिंग. चला निघलो.
माग माग
चला गाईज निघलो आता आम्ही फायनली. वाजलं किती? मला वाजलं किती?
साडे साडे
वाजलं किती?
साडेचार.
साडेचार.
चार वाजलं.
चार वाजता निघलो. चला
तो बर्फ डबल घ्यायची गरज का होती पाठी?
आता नाही मगाशी होय.
हे पिशवी वली कशी एवढी?
चला आता डायरेक्ट घरी जाऊया आणि बड्डेचा पण ब्लॉग दाखवतो.
कुठले
बाबू गाठी बांधून ठेवला का पुढच्या?
काढून ठेव नंतर परत लावायचा.
चलो. हम्म, याने तर याला तर हेच काम आहे, किंडर जॉय.
त्या पिशवीन टाकून ठेव.
चला मंगनी पण ट्रॅफिक, मंगनी पण ट्रॅफिक.
होय.
चला डायरेक्ट आता बघू मरीन कारला आता ब्लॉग नंतर. गाईज फजेती फजेती तीन तास गाडीन बसलो. ट्रॅफिक ट्रॅफिक आजचा दिवस बरोबर गेलाय, पण ट्रॅफिक ट्रॅफिकने हरवलंय आम्हाला आज. फ्रेश होता आणि मग डायरेक्ट आता घरा गेला. गाईज आता आम्ही वापस सी एन जी भरायला आलो ना, आमच्या बाबूची तब्येत डाऊन झाली आणि आता वाजलं हे बघा पावणे आठ झालं. आम्हाला बड्डेला जावा तर दुसरा समुद्र बड्डेला थांबली आठ वाजले तरी बरोबर साडेआठ पर्यंत जाव, पटापट गेलो पाहिजे. आता बड्डेचा ब्लॉग दाखवू. बिचाराची तब्येत डाऊन झाली रे. आलुंदा भरला तो मग उलट्या आल्यावर तसंच होतंय. चला आता डायरेक्ट आता घरी गेल्यावर भेटूया.
कमी पण नाही जास्त.